नमस्कार, आज आपण बनवूयात नवरात्री विशेष उपवासाला बनणारे झटपट कुरकुरीत तोंडाची चव वाढवणारे आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेल न पिणारे उपवासाचे भजे. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी, सोपी, कमी साहित्यांमध्ये तयार होणारी असल्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे आत्ता श्री किचन चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता एक पॅन घेतला, यामध्ये टाकूयात एक वाटी साबुदाणा. हा आपल्याला एकदम कमी गॅसवर अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे, फक्त गरम होण्याकरिताच, ज्यामुळे यातील हार्डनेस कमी होईल, थोडासा सॉफ्ट होईल, फुलेल आणि यामुळेच तो मिक्सरला पटकन बारीक दळला जाईल. तर बघा, साबुदाणा माझा हलका गरम झालाय, तो थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेते. हा जरा वेळ साईडला ठेवून देऊयात आणि उर्वरित कामे तोपर्यंत करून घेऊयात. आता घेऊयात एक कच्चा बटाटा, जो मी पिलरने साळून घेते. याची साल आपल्याला काढून टाकायची आहे, पण जर तुम्हाला ही साल काढायची नसेल, नाही काढली तरी देखील चालते. बटाटा साळून झाला, छोट छोट्याशा फोडींमध्ये कट करून घेऊयात. एवढ्या वेळामध्ये आपला साबुदाणा देखील थंड झाला, छान असा कुरकुरीत झालाय. आता हा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरला छान असा दळून घेऊयात. तर बघा, आपलं अशा पद्धतीचं साबुदाण्याचं पीठ तयार झालंय. थोडंसं जाडसर राहिलं तरी देखील काहीच हरकत नाहीये. आता यामध्ये टाकूयात चवीनुसार हिरव्या मिरच्या आणि त्याचसोबत मगाशी चिरून घेतलेला संपूर्ण बटाटा. हे संपूर्ण जिन्नस आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला दळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचं आपलं हलकसं घट्टसर पण थोडंसं ओलसर हे मिश्रण तयार झालंय. ते एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि उरलेली जिन्नस देखील यामध्येच घालून घेऊयात. त्यामध्ये घालणार आहोत जाडसर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि त्याचसोबत चवीनुसार मीठ. अर्धा चमचा जिरे देखील घातले, सोबतच थोडीशी बारीक कोथिंबीरही घालूयात. जिरे आणि कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात नसाल, नाही वापरलं तरी देखील चालेल. या भज्यांना छान अशी चटपटी टेस्ट येण्याकरता 3 चमचे घट्टसर आणि फ्रेश दही देखील घातलं. पुन्हा एकदा संपूर्ण जिन्नस छान अशी एकजीव करून घेऊयात. तर बघा, अशा पद्धतीचं हलकसं घट्टसर आपलं भज्यांचं पीठ तयार झालंय. हे जास्त सैलसर नकोय, त्यामुळे यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. जर मिश्रण जास्तच सैलसर झालं, पातळ झालं तर भजे लवकरच तेल शोषून घेऊ शकता आणि लवकरच सॉफ्ट देखील पडू शकता.
तयार झालेल्या मिश्रणाचे लगेचच भजे काढून घेऊयात. त्याकरिता एक पसरट आकाराच्या पॅनमध्ये तेल गरम होण्याकरिता ठेवलं होतं. आता या पॅनमध्ये जेवढे माझे भजे बसतील तेवढे मी सोडून घेतेय. हे भजे तळण्याकरिताचं तेल मध्यम गरमच असावं आणि त्याचसोबत गॅसची फ्लेम देखील मध्यमच ठेवायची आहे. जर हाय फ्लेम ठेवली तर भजे आतमध्ये व्यवस्थित असे तळले जाणार नाही, त्यामुळे ते तेलही जास्त पिऊ शकता किंवा वरून जळू शकता आणि आतून कच्चेच राहू शकता. हे सोडलेले भजे हलकेसे कुरकुरीत व्हायला लागले किंवा रंग बदलायला लागला की लगेचच झाऱ्याने अलटपुलट करायचे आणि संपूर्ण बाजूंनी हलक्याशा गोल्डन रंगावर तळून घ्यायचे आहेत. आपले एकदम मस्त असे कुरकुरीत हलक्याशा बदामी रंगावर तळून घेतलेले कुरकुरीत भजे तयार झाले. हे तुम्ही उपवासाला झटपट स्नॅक्स म्हणून नक्कीच बनवू शकता. तुमच्या घरी जर एखादा पाहुणा आला असेल, त्याला उपवास असेल तर असे पदार्थ नक्कीच बनवून देऊ शकता. बघा किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात यांनी तेल पिलेलं नाहीये किंवा हे भजे लवकर नरम देखील पडत नाही, त्यामुळे तुम्ही थंड जरी झाले तरी देखील हे सर्व करू शकता. सेम पद्धतीने उरलेलेही भजे तळून घेऊयात. तुम्हाला आजचा हा झटपट तयार होणारा उपवासाचा नाश्ता कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपीज बघायच्या असतील तर श्री किचन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर मी तुमच्यासोबत एकदम झटपट तयार होणाऱ्या कमी खर्चामध्ये किंवा कमी वेळेमध्ये तयार होणाऱ्या रेसिपीज शेअर करत असते. तयार झालेले कुरकुरीत भजे थंडगार गोड दह्यासोबत, एखाद्या चटणीसोबत किंवा मग लिंबाच्या गोड लोणच्यासोबत सर्व करू शकता, जबरदस्तच लागता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याजवळ त्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.